जोहार, जय आदिवासी. ठाणे महानगरपालिका, ठाणे रेल्वे ठाणे परिसर स्वच्छता योजनेअंतर्गत हे जर आदिवासींचे प्रतीक, आदिवासीचे तारपा या योजनेतून, महानगरपालिका योजनेतून जर हे सुशोभित करण्यात आले असेल किंवा या ठिकाणी हे तारपा हे तारपा बसलं असेल तर ह्या तारप्याचा हा जो असतो वसुली बाबा ढोंगा हे तुटलेला आहे. हे तुटलेलं म्हणजे आदिवासीचं प्रतीक हे एक प्रकारचे थट्टाच आहेत. नानासाहेब धर्माधिकारी पाचचा रिपूल आणि असं सर्व केलेलं आहे. हे आदिवासीचे प्रतीक हे पूर्णत्वास न्यावे किंवा पुनर्बांधा किंवा किंवा इथून हटवावे, ज्याची जोपासना करू शकत नाहीत असे प्रतीके या महानगरपालिकेमध्ये किंवा ठाणे शहरामध्ये उभे करू नयेत. हे जे आधी आमचे प्रतीक आहे, ते आदिवासीचे प्रतीक आहे. हे आदिवासीचे प्रतीक ज्यांना ज्यांना हा व्हिडिओ जाईल किंवा संबंधित अधिकाऱ्यांना ते जाईल, त्याने सुधारणा करण्यात यावी. रेल्वे परिसर ठाणे महानगरपालिकेच्या अंतर्गत सुधारणा किंवा सु स्वच्छता किंवा सुधारणा प्रतीक जे असेल तर हा तारपा चौक किंवा हे तारप्याचं प्रतीक पूर्णत्वास न्यावे. हे तारप्याचा पुढील जो भाग आहे तुटलेला आहे, एकतर इथून हा हटवावा किंवा हे रिपेरिंग करावं, दुरुस्ती करावं. ठाणे जिल्हा हा आदिवासी जिल्हा किंवा पालघर जिल्हा आदिवासी जिल्हा आहे. हे जर तारपा अर्धवट तुटलेला असेल किंवा ह्याची तुम्ही रिपेरिंग करू शकत नसाल तर इथे एकतर इथून हटवावे किंवा त्वरित रिपेरिंग करावी. नाहीतर या संदर्भामध्ये पण आदिवासी समाज घटक बांधवांना स्वाभिमान अभिमानाने याच्यासाठी इथे उपोषणाला बसावे लागेल किंवा एक मोठं आंदोलन करावं लागेल. संबंधित किंवा या सुधारण्याच्या योजनेमध्ये हे आलं असेल आणि हे तारपा अर्धवट तुटलेला आहे, हे पुनर्वस न्यावे आणि रिपेअर करावी ही प्रशासनास नम्र विनंती. नाहीतर आदिवासी समाज या संदर्भामध्ये एक उठाव किंवा आंदोलन किंवा उपोषण करू करण्याच्या बेतात आहे किंवा करू शकतात. जोहार, जिंदाबाद, जय आदिवासी.